नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीन या पिकाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे येवला, आवक झालेली एकतीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे सव्वीस, जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार चारशे दोन आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती उमरखेड, आवक झालेली आहे पन्नास क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार सहाशे वीस रुपये. बाजार समिती जामखेड, आवक झालेली सत्तावीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती मलकापूर, आवक झालेली पाचशे वीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे ऐंशी रुपये. बाजार समिती जाळकोट, आवक झालेली चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार चारशे पासष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार सहाशे रुपये. बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक झालेली एकशे चौदा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे चार आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे नव्वद रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.